विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्द तयार कर व लिही हा भाग अभ्यासणार आहोत. मराठी बालभारती, इयत्ता पहिली, पान नंबर 28. चित्रामध्ये एक कुंडी दिसत आहे, त्यावरती अक्षरं दिलेली आहेत, ती आपण प्रथम वाचूयात. सु,
सु,
मा, आ, स, न, उ, म, ती, र, सा, तू, री, ई, प, बा.
मा, आ, स, न, उ, म, ती, र, सा, तू, री, ई, प, बा.
या अक्षरांपासून आपल्याला अर्थपूर्ण असे शब्द तयार करायचे आहेत. चला तर शब्द तयार करूयात. मासा,
मासा,
सुमा,
सुमा,
आरती, आसन, सुमती,
आरती, आसन, सुमती, तीर,
तीर, साप,
साप,
बाप,
बाप,
मती,
मती,
माती,
माती,
सई,
सई,
साई, उप,
साई, उप,
ऊर,
ऊर,
सुरई,
सुरई, सुती,
सुती, सुई,
सुई,
उसन, मार, माई, आई, सती,
उसन, मार, माई, आई, सती,
रती,
रती, तूर,
तूर, तूप,
तूप,
सरस, नर,
सरस, नर, नस.
नस.